यंदा संत्र्याचा मृगबहार चांगला आला असला तरी विदर्भातील संत्रा उत्पादक शेतकरी चिंतातूर आहे. आवक वाढल्यानं घसरलेला दर हे या चिंतेमागचं एक कारण. गेल्या 2 वर्षांपासून संत्रा दरात घसरण होतीये. मुख्यमंत्र्यांनी आश्वासन दिलेला संत्रा प्रकल्प सुरू झाला तर या अडचणी सुसह्य बनतील असं शेतकरी सांगतायत.
मागच्या 3 वर्षांपासून सोयाबीन, कापूस, तूर या पिकांचं कधी नैसर्गिक तर कधी सुलतानी संकटानं नुकसान होत आहे. अशा काळात संत्र्याचं पीक शेतकऱ्याला तारायचं. मात्र मागच्या 2 वर्षांपासून संत्र्यालाही भाव नसल्यानं यंदा संत्रा उत्पादक शेतकरी संकटात सापडलाय. मागच्या वर्षी संत्र्याला 20 ते 25 रुपये किलोप्रमाणे भाव मिळत होता. त्यातून अनेक शेतकऱ्यांचा जेमतेम खर्च निघाला. मात्र यंदा मृगबहार जास्त आल्यानं संत्र्याचा भाव आणखीनच घसरला. यंदा संत्रा 6 ते 12 रुपये किलो दरानं विकला जातोय.
माझ्याकडे इथे संत्र्याचे 600 झाडं आहेत सध्या, म्हणजे संत्रा येणारे, आणि बाकी काही 700 झाडं लहान आहेत. मागच्या वर्षी आंब्याचे मार्केटचे भाव पूर्ण पडलेले होते. यंदा आंब्याचे भाव चांगले होते, संत्रा कमी होता. पण नोव्हेंबर महिन्यात झालेल्या नोटबंदीमुळे व्यापाऱ्यांनी शेतामध्ये येणं बंद करून टाकलं आणि त्यामुळे संत्र्याचा पूर्ण भाव पडला. आता मृग बहाराचा जो संत्रा होता तो संत्रा भरपूर प्रमाणात मार्केटमध्ये एका वेळेस आल्याने त्याचेही भाव पडलेले आहे. सध्या 11 रुपये 12 रुपये किलोच्या वर संत्रा घ्यायला कोणी तयार नाही आहे.
यावर्षी मागच्या वर्षीच्या तुलनेत म्हणजे फारच बिकट परिस्थिती संत्रा बागायतदाराची आहे. त्याचा जो उत्पादनाचा खर्च आहे तो सुद्धा निघत नसल्यामुळे शेतकरी आज या बागायतदारापासून मागं सरकून राहिलेला आहे.
अमरावती जिल्ह्यातील वरुड, मोर्शी, अचलपूर, परतवाडा, चांदूर बाजार या भागात शेतकरी मोठ्या प्रमाणात संत्र्याचं पीक घेत असतो. प्रत्येक झाडाला प्रतिवर्ष 1000 रुपयांचा खर्च येतो. मात्र तो सुद्धा निघत नसल्यानं यंदा संत्रा उत्पादक शेतकऱ्याला आर्थिक नुकसान सहन करावं लागतंय. देशातील महत्त्वाच्या बाजारपेठेत गुजरात आणि राजस्थानमधील संत्र्यांची मोठ्या प्रमाणात आवक झाली आहे. त्यामुळे संत्र्यांचे भाव मोठ्या प्रमाणात पडले असल्याचं व्यापारी सांगतात.
संत्रा 2 ते 3 ट्रक येतो डेली आणि संत्रा कमीत कमी 4 रुपये किलोपासून तर 12 रुपये किलोपर्यंत जातो. जेवढी आवक पाहिजे त्याच्यापेक्षा जास्त आहे, त्यामुळे ते थोडंसं भाव घसरलेला आहे. तर आता मिरमागमध्ये सध्या 8-10 दिवस हे स्लॅक सीझन राहील, त्यानंतर वाढून देईन भाव.
अमरावती कृषी उत्पन्न बाजार समितीत मागच्या वर्षाच्या तुलनेत यावर्षी संत्र्याची आवक जास्त झाली आहे.
सध्या 400 ते 500 क्विंटल दररोज मार्केट यार्डामध्ये आवक आहे संत्र्याची आणि 800 ते 1400 रुपये क्विंटल पर्यंत भाव आहे. मागच्या वर्षीच्या तुलनेत यावर्षी संत्रा जास्त आलेला आहे. जेव्हा 4-5 प्रकारच्या वेगवेगळ्या व्हेरायटी येतात तेव्हा लोकांना एक ऑप्शन मिळते, त्यामुळे ते त्यात भावात फ्लक्च्युएशन निर्माण होते आणि भाव थोडा कमी राहतो.
मात्र गेल्या 2 वर्षांपासून संत्र्याला भाव नाहीये. शासनानं संत्रा प्रकल्प सुरू केला तर शेतकऱ्याला आधार मिळेल असं शेतकऱ्यांना वाटतंय. अमरावतीहून शशांक चौरेसह ब्युरो रिपोर्ट, ABP Majha.